विद्यार्थी मित्र नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेला आहे. जो व्हिडिओ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या PhD entrance taste 2024 संदर्भातला. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात आधी आपण ज्या इम्पॉर्टंट डेट्स होत्या पेट 2024च्या त्या बघूयात आणि त्याच्यानंतर तुमच्या पेट परीक्षेनंतर पुढची प्रोसेस काय आहे आणि कुठपर्यंत ही प्रोसेस आलेली आहे ते थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. आता बघा, जुलै आणि ऑगस्ट महिन्यापर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरले होते. ओके, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी विद्यापीठाने तुम्हाला एक मुदत दिली होती आणि डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पाठवायचे होते. हे डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी त्यांनी एक मुदत घेतली आणि त्या मुदतीनंतर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जे काही व्हेरिएशन आहे, ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला कंप्लायन्स त्यांनी दिलेला होता, टाईम दिलेला होता. तेवढ्या वेळेमध्ये तुम्हाला तुमची जे काही त्रुटी आहेत त्या दूर करायच्या होत्या. मग विद्यार्थ्यांनी ॲपियर जे स्टुडंट आहेत, जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे म्हणजे पात्र आहेत, इलिजिबल आहेत पेट परीक्षेसाठी, ज्या विद्यार्थ्यांच्या नावामध्ये त्रुटी आहेत आणि जे विद्यार्थी रिजेक्टेड आहेत, तसेच ज्या विद्यार्थ्यांना परीक्षेमधून सूट देण्यात आलेली आहे, तर अशा सगळ्या लिस्ट ज्या आहेत त्या आपल्या वेबसाईटवर त्यांनी पब्लिश केल्या. त्याच्यानंतर 3 ऑक्टोबर 2024 रोजी Chatrapati Sambhaji Nagar, जालना आणि बीड या तीनही जिल्ह्यांच्या परीक्षा केंद्रांवर पेट 2024चं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ Chatrapati Sambhaji Nagar यांनी केलं होतं. त्याच्यानंतर निकाल लागला. निकालानंतर जे काही RCC किंवा प्रेझेंटेशन किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मुलाखती इंटरव्ह्यू जे आहे ते विद्यापीठाने कंडक्ट केले होते. आता आज दिनांक 24 मार्च 2025 चालू आहे, म्हणजे मार्च महिना संपत आलेला आहे. फॉर्म आपण जुलै महिन्यामध्ये भरले होते. मग जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 9 महिने कंप्लीट झालेले आहेत. तरीही विद्यापीठाचे जे पेट परीक्षेचे ॲडमिशन आहे किंवा PhDसाठी ॲडमिशन आहे याच्यासाठी विद्यार्थी ह्या प्रोसेसमध्येच आहे. विद्यार्थी मित्रांनो, पेट परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थ्यांना जी अपेक्षा होती की पटापट जी प्रोसेस आहे ॲडमिशन प्रोसेस ती होईल आणि पटकन आपण आपल्या PhDसाठी एलिजिबल होऊ आणि आपलं संशोधनाचं काम जे आहे ते पुढे नेऊ. संशोधनासाठी लागणाऱ्या ज्या फेलोशिप आहेत या फेलोशिपसुद्धा बार्टी, सारथी, महाज्योती, TRTI या संस्था देत असतात. परंतु ना फेलोशिपच्या ॲडव्हर्टाईज येत आहे आणि पेट परीक्षेचं जे काही वेळापत्रक आहे ते सुद्धा सगळं कोलमडत चाललेलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड अशी दुरावस्था, निराशा जी आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. पण मित्रांनो, आज दिनांक 24 मार्च 2025 रोजी एका वृत्तपत्रामध्ये दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरोदे यांनी एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या आठवड्यामध्ये, म्हणजे आज सोमवार आहे, या आठवड्यामध्येच ज्या विद्यार्थ्यांनी पेट परीक्षा दिली, जे विद्यार्थी एक्झामटेडमध्ये होते आणि ज्या विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू झालेले आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांच्या इंटरव्ह्यूचा निकाल जो आहे, RCCचा निकाल जो आहे किंवा सिलेक्शन लिस्ट जी आहे ही आम्ही याच आठवड्यामध्ये पब्लिश करणार आहोत. तर मित्रांनो, कुठेतरी एक पॉझिटिव्ह व्ह्यू विद्यार्थ्यांना बघायला मिळणार आहे, एक आशेचा किरण जो आहे तो बघायला मिळणार आहे की ह्या आठवड्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू झालेला आहे तर त्यांची सिलेक्शन लिस्ट जी आहे ती येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पेट परीक्षा आणि एक्झामटेड याच्यामध्ये चारही फॅकल्टीचे विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला होता. मग ज्यामध्ये ह्युमॅनिटीज असेल, कॉमर्स अँड मॅनेजमेंट असेल, त्यानंतर सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल आणि इंटरडिसिप्लिनरी अशा चारही विद्याशाखेचे विद्यार्थी याच्यामध्ये पार्टिसिपेंट होते. या चारही विद्याशाखातून ज्या विद्यार्थ्यांनी पेट परीक्षा दिली असे विद्यार्थी आहेत 2001 हे विद्यार्थी पेट परीक्षा क्वालिफाय झाले आणि उरलेले 1824 हे विद्यार्थी परीक्षेतून सूट घेतलेले आहेत. म्हणजे टोटल जर आपण या दोघांची केली तर 3824 विद्यार्थी या इंटरव्ह्यूसाठी, म्हणजे टोटल हे विद्यार्थी आपल्याला बघायला मिळतात. आणि ह्या 3824 पैकी जवळपास 80 ते 85% विद्यार्थी हे इंटरव्ह्यूला ॲपियर होते. म्हणजे कॉम्पिटिशन बघा किती आहे. आणि त्याच्यामध्ये देखील बरेच असे विद्यार्थी आहेत की जे महानगरपालिकेचे आयुक्तसुद्धा आपल्याला या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी बघायला मिळाले. त्यानंतर वेगवेगळ्या शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी लेवलचे व्यक्ती या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी होते. त्यानंतर शिक्षक तर आहेतच, प्राध्यापक आहेत. जे विद्यार्थी दोनदा PhD म्हणजे दुसऱ्यांदा PhD करू इच्छितात असे विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे कॉम्पिटिशन ही खूप वाढत चाललेली आहे. गाईडची संख्या झाली कमी आणि विद्यार्थी जास्त झाले, त्याच्यामुळं एक वेगळीच स्पर्धा, एक वेगळीच चुरस जी आहे आपल्याला या ॲडमिशनमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण आशा ठेवूया की शनिवारपर्यंत लिस्ट जी आहे ती पब्लिश होईल आणि तुमची ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती लवकरच सुरळीतपणे होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.